अश्विनी दीदी आणि दाजी मम्मी ते बाहेर गेले ते बाळाला आणि अश्विनी दीदीचं चेकअप करण्यासाठी.
माहिती मला नव्हतं ए भारी ग हिमालयाची पावडर एवढे आले सगळे.
आणि बरेचसे गिफ्ट आले, बघतोय आम्ही काय काय आलंय.
हे प्रियांकाला दाखवू राहील.
बाय पावडरचा डब्बा
हा
हा हे बा हे आपल्या इथं आलं बरं का पमानी बी माझीच.
आणि
हा हे दोघींनी आणले का?
ते बी
हा
हे बी त्यांनीच आणेल दिसतंय.
सेम
हा ती तिघीच आहेत. सुषमा सुषमा मामी.
कलर छान आहे, मस्त आहे.
हा
टोपीन कपडे.
नाही कलर याचे छान आहे हो.
आजी ना बसले पाहिला.
आजी आजीने रात्री पाहिलं पण आजी परत दाखवू राहिली आपल्याला.
छान आहे बरं का हे. हे
आजी म्हणली
हा मी आहे ना
तू नाही पाहिला ना? तू नव्हते पाहिलं ना?
मी व्हिडिओ बघितला व्हिडिओ.
नाही नाही ताई नव्हते अगं नाही थांबा ऐका मी सांगते आता बरोबर. हे ना आम्ही आहे ना याचे कपडे धरले असे तिथं ठेवले. आता मी हे माझ्या नाती आल्या ना त्यांना हे दाखीते कपडे किती आले, कपडे मोजायचे आम्हाला बाळाला.
मोजून मोजून काय करते?
अगं तसं नाही, मग बाळाचे किती कपडे काय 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 पाच तिथं ती काय काढायची काय हे कपडे दाखवते ना बाळाचे स- असे ठुलते आम्ही आता गोळा करून.
आणि शूट काढशील काय चालू आहे तो?
पण ड्रेस नाही भारी भारी आले.
हे फ्रॉक
आणि
फ्रॉक लय भारी भारी का?
हा ना आणि पाचीला असे कपडे तर खरंच पाचीला असे एवढी पाचीचे कपडे नाही आले आणि एवढी पाची भारी झाली नाही बाई कुठं खरंच ना बाई पार कुठंच नाही एवढी बी जेवढी पाहुणे सांगितले का तेवढे आले बाई,
खरंच लय भारी पाशी केली.
हा ना.
सगळे पाहुणे आलते, कोणीच नाही.
सगळे पाहुणे आले.
तर ना हा ड्रेस मी आणलाय.
किती छोटा तरी किती महाग बसलाय बाई.
अगं क्वालिटी क्वालिटी ना त्याला
क्वालिटी आहे बाई, क्वालिटी राहती.
हा ना
मऊ कपडा आहे आणि डेली घालण्यासाठी पण चांगला आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हा
फ्रॉक बाय
बघू.
हम्म.
हे छान आहे, मला ही आवडली.
हे ही मंगल मामीने आणली
याच्यात घाल.
आणि त्याच्यात घाल, त्याच्यात घालून तेव्हा आपण इकडे ठेवू आहे.
ते नंतर काय तिचं नाव मोठ्या मामीने.
हा सुरेखा ताईनं फ्रॉक आणली आहे, लय भारी आहे.
याच्यात थोडी बारीक झाली.
बरी थोडी मोठी झाल्यावर आल्या येईन तिला.
हा ती डायरेक्ट आता एक वर्ष झाल्यावर घालीन,
हा
नाही नाही सहा महिनेच झाल्यावर येईन.
बसायला लागल्या.
दोन्ही दाजी काय दाजी गेले ते बाई आणायला.
हम्म लय भारी कपडे.
हा का मग बरं आहे दाजी
या वेळेस मी काय केले नव्हते शिवांचा ड्रेस मोठा आलता म्हणून.
<laughs>
आलू हे वाईट
कपडा
ये सपना ए ये सपना मावशीच आहे ग.
ठेवू. हा
हा सपना मावशीन पण लय भारी आणला.
अरे घर किती भारी ना स्टाईल मध्ये शायनिंग.
हम्म हा आमच्या दोघींचे भारी ग, आम्ही आलो नाही तरी भारी घेतले.
कोणचं सपना मावशी? सपना मावशी
आणि आमचा काय हलका आहे का?
तुमचा लय महागच आहे बाई, आम्ही डेली.
ऐ सपना मावशी नाही ग
मागाचं मरू दे पण ड्रेस कसा वाटत?
तू हे केवढ्यात मग आता हे एक हे दोन असे दोन आले नाही
एक नंबर आहे. बाळाला कोणते कपडे घातले? पाचशे कपडेच नव्हते घातले ना?
अगं त्याचा ना नाळ नाही पडला ना, नाळ पडल्यावर घालायला लावेल डॉक्टरांनी.
घातली पाचवीची बाई अजून नाळच पाडा नाही ग कपडे कुठे घालती.
हम्म
अगं नाळच नाही पाडा तिथे अजून.
हे ठेव आई कॅरी बॅगी कॅरी बॅगी गड्या घातलेल्या बघ.
हा नाही पावसाळ्यात मग हे
हे ब्लाऊज पीस आहे. हा जानायचा का
तेरा
आई काढ ना तू
जानाई मोजी ते पिशव्या दे इकडं,
तेरा चौदा काय बाय हा चौदा
दादा काढ.
दे इकडं मी काढते.
आमच्या ड्रेसचा खूप क्वालिटी.
चौदा
आपल्या ड्रेस आहे का?
हा जमल ना दिदीला दोन चौदा
जाणार मोजती आता
चौदा हे पंधरा पंधरा
ड्रेस.
काय काय याच्यात दोन दोन आहे आई.
सोळा.
हा आई फक्त पिशव्या मोजते.
तू काढीत नाही का तू इथे?
आई फक्त पिशव्या मोजू राहिली.
आणि तू का म्हणजे याच्या याच्यातले दोन दोन हे करते?
अगं मग ते त्याच्यातच ठेवेल
हे बघ.
आणि ते याच्यातले इकडे दे एक ठेवेल का ते?
राहते ना पिशव्या. कुठे हे त्याच्यातलं नाही आई, याच्यातलं आहे.
नाही का नाही इकडचे.
हे बघ मम्मी.
सगळं
काय काय के दोन नाही हे रात्री
ये भारी ना.
हा भारी ते खरंच.
त्याच्यावरच हे नाही का पॅन्ट?
हा तीच पॅन्ट.
अगं खरंच आई बरोबर म्हणली.
असं काय करताय का तुम्ही?
धर ठेव त्याच्यात.
हे तर साठ रुपयाचे.
अशी वा वाली वाली तुला मी त्याच्या करताना बसवलं, तुझं एका दोन घालती ग.
आता वापरू किती तरी. ये
एका दोन ना घालू.
राहू दे आई आता एका दोन
अगं एका दोन काय ना हे लय मस्त आहे ए पोरी, पण कपडे पण मग किती भारीच कपडे आहे बाय,
दे बाजू बाजू.
हा
लागन तेवढे कपडे आले.
कोणते कमी नाही. हा बाई मग याच्यात
तर ना जना आजीने वरती खारका आणि खोबरं वाळत घातलं होतं, आता आणलंय खाली, त्याचे लाडू बनवायचे. आले आता घरी तिला आले दाजीत घ्यायला.
हा चला मग आम्ही येतो.
काय आली होती बाळा भेटाय, आता
तू चालली का?
काय ग चालली
चालली.
थांब ना मग.
कर्मनाच
चला.
मग
हाफ कपडे पण.
पप्पा उद्या साडेबाराला या.
पण येईन पाणी आल्याशिवाय नाही राहायचं.
हा.
काका आहे ना अमोल काका नेऊन घालायला लागेल, एवढं काय टेन्शन घे.
हा ना तुला
काका आहे दोन्ही काका आहे.
हा
तुला किती तीन वाजता शाळा आहे ना, मग नेतील ना अमोल का.
हा नेतील अमोल काका.
या गाबडाला म्हणलं थांबते गाबड बी.
हा ना शिवड्याला जोडी थांबला असता.
याला म्हणले थांब तू ये, थांबा ना थांब ना, ते शिवांशला लय आवडत दाद्या.
ए दोन मिनिटं थांबा, मला फोटो सेंड करतो.
हा उद्या परत
उद्या ये मग. ये असं टाइमपास.
यायचं आहे तर
तू जा ना तिकडं मग चहा पाणी प्यायला.
बर परवा येऊ,
परवा
नाही तर उद्या येऊ.
परवा तुला जायचंय ना
हा कधी ये. चला.
दादू?
बाई अभ्यास लेकरू दे.
बाय बाय. शिवची आहे, शिवची आजी आहे.
त्याला विचार ना तुला उद्या कुठं जायचं पुण्याला?
तुला उद्या कुठं जायचंय?
आता बाबा.
आता बाबा कोणचा बाबा?
कोणता बाबा? कोणता बाबा?
बाबा.
हा
दुसरे बाबा
कोलपे बाबा, कोलपे बाबा जायचं.
हो बाय बाय.
मिरगावचे बाबा क, मिरगावचे बाबा क नाही, कोलपे बाबा को जायचं.
नाही. हा.
कोलपे बाबा का चुबू चुबू खायला भेटत ना.
कोलपे बाबा को जायचं ग माझ्या सोन्याला.
चॉकलेट पेप्स्या.
कोलपे बाबा पाय,
अगं तिकडे गेल्या तिकडच्या बाबाचं मंदिर येतं आणि इकडं आजीला इकडच्या बाबाचं मंदिर येते.
कोलपे बाबा. ए शिव, मग मी येऊ तुमच्या पुण्याला?
हा.
हा म्हणतो ग माझ्या गुणाचे
ए शिवांश, मी येऊ का रे?
नाही शान ग.
आणू दीदीला, आणू दीदी.
आणि ती आणू देते कोणाची?
कमीत कमी एवढे जर तुम्हाला द्यावं लागेल
अनु दीदी कोणाची?
मावशी गेली.
दोन हजार,
मावशीची.
बाय बाय
मावशी गेली तिकडं.
दोन हजार घेणार नाही
मावशी
हा का सुरेखा मावशी?
ते कसं दोन हजार तेवढं
मावशी
हे बघ, एक एक यश आहे, एक शिवांश आहे, एक देवांश आहे, एक भार्गव आहे, एक ती ही दीदी आहे, एक छोटी दीदी आहे.
पाच आणि तीन पाच धरू. बरं, याच्यापेक्षा जर कमी केलं तर समजा तीन हजार, याच्यामध्ये समजा अडीचच हजार तुटला असतं तर आपण जादा धरू थोडं, अडीच हजारच धरू गुणवले तर पंधराशे नाही ना, एक क्विंटल वजन होतं पंधराशे रुपये, पंधराशे रुपये स्क्वेअर फूट ना.
अजून कोण राहिलं का? एवढीच आहे ना? मग शिवांश, भार्गव, दीदी एवढे हा. मग आजी कोणाची आहे? शिवांची का देवांची? शिवांची. अगो बया, शिवची आजी.
छोट्या दिदीची ना आजी. शिवना आणि दीदीला त्रास देतोय का रे? पप्पा कुठे, पप्पा कुठे? कोणाचा फोन आहे का?
काय म्हणली?
तिच्या बी सून वारली, नातू त्याला घेऊन आली सहा
पप्पी दे ना.
आणि दीदीचं आणि शिवदादाचं लय पटलं आज.
आणि या सुनेचं त्याचं तिच्या लेकाचं लग्न ते पोलीस आहे तिच्या
तुला कोण आवडत, यश दादा का अनु दीदी? बाबा. बाबा घरी आहे तिकडं, त्याला बाबा आवडते.
मोठा झाला आता कल्याणी सेवाला कोणता
तर इकडं मम्मी आता स्वयंपाक बनवतेय.
टावेल पाहू एक इथं पडेल होतं.
आज बनवायची कांद्याची पात, उपवास
काय
डाळ भात.
सोडवायला डाळ भात.
आली आहे का नाही काय नाही म्हणजे बाहेर नाही तुटली पडली का
आणि आता सगळे उठले, मम्मी लवकर उठली होती साडेसहाला,
आजी
मी आजी
आंघोळ पांघोळ करून.
आजी आंघोळ बिंघोळ करू ना. आजीला जायचं ना आज.
आणि दाजी आत्ताच उठलंय.
आज आजीला आहे ना मुंबई मुंबईला जायचं आहे आजीला मुंबईला, त्याच्यामुळे पहाटेच आंघोळ करेल मग.
पोरां पोरीन जागवलं का? आ का बरं काय
आहे ना?
मजाक करते काय?
हा हे पण आम्हाला
मजा
झोप झाली का
अरे बाई पहाटेच गेलो तो नवऱ्याला सोडायला, तुला माहित नाही का?
आज? आज झोप झाली का?
आज पार्टी बरं का दीदी कोण आपल्याला.
हा चला देईन पार्टी,
दीदीना आज आहे ना
देईन बाई, माहिती दीदी.
देईन बाई देईन.
प्लॉट घेतलाय, प्लॉट. दीदीना प्लॉट घेतलाय आज.
अजून यावर करायचं आहे,
झालाय आता ते गुपित आहे पण मी खोललंय आता. दीदीना प्लॉट घेतला ना, आता आम्हाला जंगी पार्टी राहणार आहे.
अजून यावर चालू आहे.
अरे होणार आहे, आपला शब्द आहे.
नाही ऐकच घ्यायचं म्हणते का?
नाही नाही, जागा घ्यायची आधी, जागा घेतली का मग त्याचं बांधायचं.
जागा घेऊन मग बांधल्यावर परवडत नाही.
हा परवडून म्हणजे कसं आहे ते ना, आपल्या हाताने जसं पाहिजे तसं करता येईल
मग ते कसं होतं? हा
डिझाईन.
असं.
आणि ते काय करतात
आपल्या ऐपतीनुसार बांधू. आपल्याकडे पैसे जादा असेल तर चांगला भारी बांधायचं, ज्या जेवढा पैसा असेल तेवढा बांधायचं. तसं ते कसं राहतं, ते मटेरियल कोणतं वापरेल काय माहित नाही राहत. असं तेवढा उठला नाही आमचा.
फॅन चालू करावा इथला.
बच्चा उठला होता का रात्री?
एकदा एकदा दोनदाच उठला
पाहिलं ना दीदी, मावशीचा पाय गुण लागला बच्च्याने, तुम्हाला त्रास नाही दिला आज.
नाही. तसं पण थोडं कमीच देत रे त्रास.
ते नाही देत आले त्रास.
खरं तिथे छान आहे लय तिथे.
पोर नाही का
दिदे
ब्लश करा, ब्लश करा.
रडतच नाही.
एवढा मोठा झाला तर त्रास देते ते.
दात दात घासले, दात घासले,
हा मग
दूध प्यायला ना, दूध प्यायला
दूध प्यायला काय
दिदे, खरंच ते तुझ्यावरच पडेल. शांत आहे
कोण
शांत आहे आमचं बच्चा.
तू, शांत आहे ना तू.
आणि ते त्यांचा पप्पा नाही का शांत?
कोण
कोणचा
हा मग
नाही,
ते माईचं बाळ म्हणते,
ते माईच माई सारखं शांत आहे ते.
माईचं म्हणते ती.
माई
माई शांत
आणि पाहुणा
सारखं.
आहे.
काय करतो?
नाही पाव पाव नाही तसं नाही, जशी फॅमिली तशीच जन्मात.
पाहुणा नाही शांत. हा
आता तुम्ही शांत आहे ना, मग तुमचं बाळही शांत आहे, हे शांत. सपना कशी तडतडी सपना.
येड्यावानी
तसं नाही, तुमचे बाळ वेगळे, सपना वेगळे.
स्वप्न जर तर
लय गाताडी सपना.
लय गातडी.
असे काय पार घाबरत नाही म्हणजे कोणी.
घालणे.
ब्रश केला बरं मी केला हो ब्रश, तू केला नाही? केलं बच्चन कलर चॉकलेट ब्रश कलर.
आता ती चांगली बेनच
बाळ मोठं झालं का आपण त्याला घेऊन जाऊ पुण्याला.
नुसतं आरशात पाहत आहे, मकडत आहे तिकडे पाहून, नुसतं मकडत आहे तेव्हा.
कसं हसत गालातल्या गालात बाई स्वतःच जीव एवढ्या एवढ्या पोरांना स्वतःच किती नवल वाटत.
किती मकडत आहे, किती मकडत आहे, एवढं एवढं चार्ज मग किती मकडत.
आणि तू उठ, सकाळ झाली, ऊन पडलं, उठ. मी पहिला ना माझा ड्रेस धुतलाय, म्हणजे मी आणला आणि एक सपनाचा, दोन्हीतून एक घालायचा आहे. आणि आज पहिल्यांदा बाहेर ड्रेस घालणार आहे. आणि तुला असा ड्रेस होता लय डोकं दुखू राहिलं. आणि हा जो आहे ना हा सपनाचा ड्रेस आहे. हा बघा, हा सपनाने घेतलेला आहे. दोघींचे ड्रेस पिळून टाकले, म्हणजे धुवून टाकलेत. दोन्हीतून एक घालणार आहे, हा किंवा तो. चलो
चलो.
ड्रेस सुट्टी. हा हा
तुम्ही उद्या जाशाल ना, आम्ही उद्या जाऊ. ताई येईल ना गरक्याला मग तशी.
चालन. तर मम्मीचं असं म्हणणं आहे घरी जायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, मग अश्विनी दिदीन ते जाणार आहे. इकडं चालले फोन. आणि इथं मी मस्त आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले, छान ड्रेस घातलाय.
हा त्याला काय पाठवते आता.
आणि बाळाची मम्मी मस्त घरात बस ना.
आम्हाला लगेच कॉल करतो.
अगं जेवायचंय आता, घरात बसून.
दे थोडं गरम पाणी.
इकडं चाललंय आत्यांची साफसफाई रूमची.
चालतच आहे ना पण तुझ्या जवळ थांबा बरं का.
देऊ का इथं बसायला?
हे काय आणून ते आहे बसला आणि तिथं बसा, मी आंघोळ करतो.
मीच बसते.
ए बाबडे झोपा.
बाळ ना मम्मी पप्पाला तर पप्पाला आंघोळीला जाऊन द्यायना हा म्हणते. कशी एक्सप्रेशन देते हो, हा म्हणते. तिला नुसतं वाटत आहे माझ्या जवळ बसावा.
मग तू जर उठली ना तुला औषधाची आता <laughs> उठू नको. अशी आईची भाषा
इकडं आता उपवास सोडायला बसलोय. काल शिवरात्री होती, आज बसलोय उपवास सोडायला.
ज्याला जसं लागेल तसं भात घेईल नाही का उन्हाला.
अकरा वाजले.
आणि डाळ देते याच्यात.
शिवदादाने तर कालच उपवास सोडून दिलाय. चला जेवायला चला. ते केव्हाचा पप्पाची वाट पाहतोय.
तोंड बघा
चला
ते तिथं ते घेऊन बसायचं.
अशी जेवायला पण मजा येते.
पिल्या.
इथंच थांबा आता.
मम्मीने केली
अं, डाळ आहे ना साईडला देतो.
पप्पा येणारच नाही आता.
वांग्याची पात, शेंगदाणे चटणी, भात, चपाती, पापड, लोणचं आणि डाळ.
अं, आता अं, भात झाला.
आजी बसली वरती. शो हा
भरू शकते. आणि आजीबाई पण आहे, आजीबाई पण येईल, नुसती दिदूच नाही.
पाहुण्यासाठी एवढा स्वयंपाक बनवलाय.
हा, अजिबात.
तर अमोल पण गेलाय नेमकं पुण्याला, मग अमोलसाठी आता मग.
हा ना.